नमस्कार, माझी पूजाविधी देवी देवता या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खंडेरायांच्या भक्तासाठी मार्गशीर्ष महिना महत्त्वाचा आहे. या महिन्यात प्रतिपदेपासून खंडेरायाचा उत्सव सुरू होतो. हा उत्सव चंपाषष्ठीपर्यंत चालतो. या उत्सवाला खंडोबाचे नवरात्र असेही म्हणतात. या वर्षीची चंपाषष्ठी कधी आहे, ती कधी सुरू होत आहे, तिची समाप्ती कधी होत आहे, या चंपाषष्ठीचा पूजाविधी कसा असतो, उपवास कधी करावा, उपवास कोणी करावा, कोणती पोथी वाचावी, पारायण कसे करावे, याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना ही माहिती मिळेल. यावर्षी चंपाषष्ठी आलेली आहे 26 नोव्हेंबर 2025 रोजी बुधवारी. षष्ठी तिथीची सुरुवात 25 नोव्हेंबर रोजी रात्री 10:56 होणार आहे. ही षष्ठी तिथी समाप्त होणार आहे 26 नोव्हेंबरच्या रात्री 12:01. परंतु चंपाषष्ठी मात्र 26 नोव्हेंबरला पूर्ण आहे. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत 6 दिवस खंडोबाचे षडरात्र नवरात्र उत्सव असतो. या काळात मल्हारी महात्म्याचे वाचन केले जातं. या काळात महामृत्युंजय जप केला जातो. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्याने लोकांचा खूप छळ केला होता. तेव्हा भगवान शिवशंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन या दैत्याबरोबर मोठे युद्ध केले होते आणि मार्गशीर्ष षष्टीला चंपकवनामध्ये मणी आणि मल्ल या दैत्याचा वध केला होता. तेव्हापासून ही षष्ठी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जातात. मणी आणि मल्ल या दैत्याचा वध केल्यामुळे भगवान शंकराला मल्हारी, खंडोबा, खंडोराया असे संबोधले जात आहे. या काळात मार्गशीर्ष प्रतिपदेला नवरात्राची घटस्थापना केली जात आहे. कलशावर ताटात खंडोबाची मूर्ती किंवा टाक ठेवून पूजा केली जात आहे. त्याला पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ घातली जातात, नंतर पिवळ्या फुलाची माळ घातली जात आहे. शेवटी षष्ठी या दिवशी पारणे केले जातात. त्याचप्रमाणे अखंड नंदादीप लावला जातो. या काळात मल्हारी महात्म्य वाचणे फार महत्त्वाचे मानले जात आहे. नवरात्रीप्रमाणे या काळात उपवास केला जातो. काही जण या काळात एकभुक्त भोजनीर करतात. त्याच्या घरी खंडोबा आहे त्याच्या घरी कुलधर्म कुलाचार असतो. खंडोबाची तळी भरली जातात. आता तळी कशी भरावी, तळी भरणे म्हणजे नेमके काय, तळी कशासाठी भरायची असतं, ती कधी भरावी लागतात या संदर्भात माहिती पाहिजे असल्यास या संदर्भातला स्वतंत्र व्हिडिओ mazi puja vidhi Devidevta या चॅनलवरती आहे, तो आपण अवश्य पहा. चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. जेजुरीला खंडोबाच्या मंदिरात सुद्धा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. देवाला हळद, भाजीपाला, फळं अर्पण केली जातात. या खंडोबाच्या पूजेबरोबर सूर्याचीही पूजा केली जात आहे. यावर्षी शिवलिंगाची, या दिवशी शिवलिंगाची देखील पूजा केली जात आहे. यामध्ये दूध आणि गंगाजल महादेवाच्या पिंडीवर अर्पण केले जातात. या दिवशी जमिनीवर झोपण्याचे महत्त्व आहे. या दिवशी केलेली पूजा, व्रत ही सर्व पापांचा नाश करत आहे असे मानलं जातं. जीवनात असणाऱ्या सर्व समस्या या व्रताची पूजा केल्याने दूर होतात. खंडोबा हे महाराष्ट्राचे दैवत आहे. महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यामध्ये खंडोबाची पूजा मोठ्या प्रमाणात केली जात आहे. या पूजेमध्ये महत्त्वाचे म्हणजे देवाला बेल आणि दवना वाहिला जातो. देवाला झेंडूची फुले प्रिय आहेत. खंडोबाच्या उत्सवाचा भंडारा म्हणजे हळद. हळदीचे अतिशय खूप महत्त्व आहे. खंडोबाला हळदीचा भंडारा वाहिला जातो. रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये असतात. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा कार्यक्रम असतो. तळी भरणे म्हणजे एका ताटामध्ये विड्याची पाने, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरं, खंडोबाचा टाक हे सर्व घेऊन सदानंदाचा येळकोट येळकोट असे म्हणून हे दोघा चौघा जणांनी उचलणे अशा प्रकारचं हे 3 वेळा केलं जातं. आणि नंतर ड्युटी आणि बुदलं घेऊन खंडोबाची आरती केली जाते, गणपतीची आरती केली जात आहे. नंतर देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबरं याची उधळण करतात. खंडेरायाची 5 प्रतीकं आहेत. लिंग स्वयंभू अचल असतात. तांदळा ही चलशिळा असून खाली निमुळती होत जात आहे. खंडोबाचे मुखवटे हे कापडी किंवा पितळी असतात. मूर्ती उभ्या, बैठ्या किंवा घोड्यावर असतात. धातूच्या किंवा दगडाच्याही मूर्ती आढळतात. टाक बऱ्याच घरामधून कुलदेवता किंवा कुलदेव म्हणून खंडोबाचे टाक पाहावयास मिळतात. घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर किंवा पितळेच्या पत्र्यावरही मूर्ती कोरलेल्या पाहावयास मिळतात. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mazi puja vidhi Devidevta या चॅनलला अवश्य भेट द्या आणि पाहत राहा mazi puja vidhi. जय श्रीराम.